भाऊ बहिणीच्या नात्यात चैतन्य आणि गोडवा निर्माण करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. संकल्प इंग्लिश स्कूलचे प्रमुख आकर्षण म्हणजे इयत्ता पहिली ते इयत्ता दहावीच्या हजारो विद्यार्थ्यांनी बनवलेल्या सीडलिंग राखी. रक्षाबंधनला आपण आपल्या भावाला राखी बांधतो. भाऊ ही बहिणीचे रक्षण करण्याचं वचन देतो. तसेच वृक्षही आपल्याला प्राणवायू व इतर उपयुक्त गोष्टी देत असतात. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी व त्यांचे संवर्धन व्हावे यासाठी विद्यार्थ्यांनी वृक्षाला राखी बांधली. यापुढेही त्यांचे जतन व संरक्षण करण्याचं वचनही विद्यार्थ्यांनी दिले आहे. शाळेच्या प्रांगणामध्ये नारळी पौर्णिमेचा अत्यंत मनोहरी देखावा उभारण्यात आला होता. नारळी पौर्णिमेला समुद्रात कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोळी बांधव नारळ अर्पण करतात. अशाच पद्धतीने संकल्प विद्यालयातील कोळी वेशातील विद्यार्थ्यांनी देखील सुवर्ण नारळाची प्रतिकृती बनवली होती. अशा पद्धतीनं मोठ्या अशा पद्धतीने संकल्प विद्यालयामध्ये कोळी वेशातील विद्यार्थ्यांनी देखील सुवर्ण नारळाची प्रतिकृती बनवली होती. अशा पद्धतीनं मोठ्या जल्लोषात नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन वृक्ष संवर्धन स्वरूपात साजरं केलं गेलं. यासाठी शाळेचे ट्रस्टी डॉक्टर राज परब, मुख्याध्यापिका डॉक्टर ज्योती परब, शिक्षक धनश्री देवदास, सागर सावंत, प्रणाली गिरी, सारिका वाया, विद्यार्थी कुमार सार्थक देवरे यांसह अनेक विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडलाय. शाळेच्या आवारातील नारळी पौर्णिमेचा देखावा, सुमारे दोन फुटाची वृक्षासाठी बनवलेली सीडलिंग राखी, अशा हजारो सीडलिंग राख्या, त्याचबरोबर कोळी गीतांचे कानावर पडणारे व त्यांच्या तालावर थिरकायला भाग पाडणारे स्वर, यामुळे एकूणच डोळ्याचं पारणं फेडणारं दृश्य या ठिकाणी अनुभवलं गेलं. अशा पद्धतीने संकल्प इंग्लिश स्कूलमध्ये नारळी पौर्णिमा उत्साहाने साजरी करण्यात आली.